महाराष्ट्र निर्माण सेनेचे ठाणे उपशहर अध्यक्ष ॲडव्होकेट सुशांत सूर्यराव यांच्या वाढदिवसानिमित्त विविध प्रकारच्या सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विटावा परिसरामध्ये मोफत आधार कार्ड शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील महिलांनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून या उपक्रमाचा लाभ घेतला आहे. सकाळपासूनच जनसंपर्क कार्यालयामध्ये या उपक्रमाची सुरुवात करण्यात आलेली होती. दिवसभरामध्ये सहाशेहून अधिक नागरिकांनी या ठिकाणी या उपक्रमाचा लाभ घेतला आहे. त्याचबरोबर वाढदिवसानिमित्त परिसरातील नागरिकांकरिता विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये मग ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप असू दे किंवा फायर सेफ्टी किट यांचं वाटप करण्यात येणार आहे. तर या उपक्रमाला ॲडव्होकेट सुशांत सूर्यराव यांनी भेट देऊन लहान मुलांना खाऊचं वाटप देखील केलं. तसेच आजच्या दिवशी ठाकरे बंधू एकत्र आल्याने आजचा दिवस म्हणजे दुग्ध शर्करा योग असल्याचं सांगत आपल्याला वाढदिवसानिमित्त अनोखी भेट मिळाल्याचं त्यांनी सांगितलं आणि आपल्या प्रतिक्रिया देखील त्यांनी याबाबत व्यक्त केल्या आहेत. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता कार्यकर्त्यांचं मोलाचं सहभाग लाभलेला आहे. विभाग अध्यक्ष साधना सूर्यराव, प्रभाग अध्यक्ष वैदेही गोगळे, उपविभागीय अध्यक्ष पुष्पा गावडे, उपशाखा अध्यक्ष प्रतिभा मोरे, विभाग अध्यक्ष राजू गायकवाड, प्रभाग अध्यक्ष सूरज साहू, स्वप्नील वाघोले, मनसे वाहतूक सेनेचे विधानसभा चिटणीस मनोज कोणकर, शुभम उतेकर, चव्हाण काका, संकेत पालेकर, प्रथमेश वाघुसकर यांसह इतर कार्यकर्ते येथे उपस्थित होते.
आज पाच जुलै माझा जन्मदिवस आणि दुग्ध शर्करा आज सन्माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब यांनी दोघांनी आज मराठी माणसाचा विजयी दिवस म्हणून आज साजरा केला. खरंच मला खूप खूप आनंद होतोय. आम्हा सर्व मनसैनिकांना खूप आनंद होतो. पाच जुलै त्या दिवशी माझा जन्म देखील झाला आणि मराठी माणसं जी गेले एकोणीस वर्ष वाट बघत होते की आज दोन भाऊ एकत्र आले, एका मंचावर आले आणि एकत्र आल्याने मराठीसाठी एकीकरणासाठी लढले आणि तो लढा यशस्वीरित्या पार पडला. त्याबद्दल खूप खूप आनंद वाटतो. वाढदिवस तर मी दरवर्षी साजरा करतो, परंतु यावर्षी आपण आम्ही एक अनोखी संकल्पना राबवली. जसे आता बघत असाल, मागील अनेक दिवस कळवा प्रभाग समिती अंतर्गत असणारे आधार कार्ड सेंटर बंद होते. त्याची अनेक नागरिक आमच्याकडे तक्रार करत होते, परंतु जागेच्या अभावी कुठेही आधार केंद्र सुरू करण्यास आधार केंद्र सुरू करण्यासाठी अडचण येत होत्या. त्या ओळख आपण किंवा ती अडचण ओळखून आज आम्ही मनसेच्या वतीने येथे नवीन आधार कार्ड असेल किंवा आधार कार्डमध्ये नाव दुरुस्ती असेल किंवा मग काही अपडेट असतील, के वाय सी असतील, हे संपूर्ण मोफत, म्हणजे के वाय सी किंवा नवीन तुम्हाला अपडेट असतील, के वाय सी असतील, हे संपूर्ण मोफत, म्हणजे के वाय सी किंवा नवीन तुम्हाला एखादं मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल किंवा मग नावदुरुस्ती असेल, त्याचे शंभर रुपये चार्ज हे गव्हर्नमेंटला द्यावा लागतो. परंतु मनसेच्या वतीने आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्त मी विटावा सूर्यनगर प्रभागातील सर्व नागरिकांसाठी मोफत ठेवण्यात आलं आहे. आणि मला वाटतं मागील आपण एकोणतीस जू जून आणि तीस जून रोजी देखील हा शनिवार रविवार कार्यक्रम ठेवला होता. ह्या शनिवार रविवार देखील आहे, पाच तारीख आणि सहा तारीख, दोन दिवस चार दिवस मोफत इथे आधार कार्डचं शिबिर आयोजित केलं आहे. आणि मला.